नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणीत शिवसेनेच्या तिरंगा बाईक रॅलीस प्रतिसाद. परभणी ऑपरेशन सिंदूरमधून देशासाठी पराक्रम गाजवणाऱ्या भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम करण्यासाठी परभणीत शिवसेनेच्या वतीने गुरुवारी दिनांक बावीस रोजी रॅली काढण्यात आलेल्या तिरंगा बाईक रॅलीस मोठा प्रतिसाद मिळाला. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे व संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या आदेशावरून मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. परभणीतील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयापासून या रॅलीची सुरुवात करण्यात आली. ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, रेल्वे स्टेशन, बसस्थानक बसस्थानक उड्डाणपूल, जामनाका, महाराणा प्रताप चौक, विसावा चौक यू टर्न घेऊन प गणपती चौक, सरकारी दवाखाना, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी पार्क, नारायण चाळ ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी अतिरेक्यांच्या हल्ल्यात शहीद झालेल्या भारतीयांना व जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून राष्ट्रगीताने समारोप करण्यात आला. या रॅलीत शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, लोकसभा प्रमुख राजू कापसे, उपजिल्हा प्रमुख माणिक पोंढे, प्रल्हाद होंगे, विधानसभा प्रमुख बाळासाहेब पानपट्टे, तालुका प्रमुख प्रभाकर कदम, युवा सेना जिल्हा प्रमुख आप्पाराव वावरे, सखुबाई लटपटे, महिला आघाडी प्रमुख गीता सूर्यवंशी, कल्पना दळवी, अर्चना चिंचाने, शेख शबीर, सचिन पाटील, बाळासाहेब मो मोहटे, प्रीती घुले पाटील अवचार, राहुल शिंदे, महेंद्र जोंधळे, भोंग भोंगराज धस, संदीप जाधव, उद्धवराव गायकवाड आदी पदाधिकारी व महिला पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला झाला अतिरेक्यांकडून आणि त्या ठिकाणी त्या हल्ल्यामध्ये एकच विचारलं, तुम कोण हो? आणि त्यानंतर जे पर्यटक होते त्या पर्यटकांना हिंदू असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना गोळ्या घालण्यात आल्या. आणि त्यावेळेस या ठिकाणी भारताचे पंतप्रधान मोदी साहेबांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी त्या ठिकाणी या पा-, पाकमध्ये जाऊन त्या अतिरेक्यांचे स्थळ उद्ध्वस्त केले आणि स्थळ उद्ध्वस्त करून जे ऑपरेशन सिंदूर जे राबवलं त्या अनुषंगानं आपल्या महाराष्ट्राचे नेते आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्या महाराष्ट्रभर या सद्भावना व्यक्त करण्यासाठी, या भावना व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्रभर रॅली काढली आणि ती तिरंगा रॅली आज आपल्या परभणीमध्ये आपण सर्वांनी एकदम उत्स्फूर्तपणे काढली, ज्यामुळे आपल्या ज्या सीमेवर जे सैनिक आहे त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि श्रीकांतजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी महाराष्ट्रभर रॅल्या काढल्यात. त्या अनुषंगाने आज आपल्या परभणीमध्ये चांगल्या मोठ्या प-, पद्धतीनं आणि उत्स्फूर्त अशा पद्धतीनं या ठिकाणी रॅली काढली. मला अभिमान आहे माननीय एकनाथजी शिंदे साहेब, मला अभिमान आहे श्रीकांतजी शिंदे साहेब. आज आपल्याला आपल्या पक्षाचे या ठिकाणी नेतृत्व एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि श्रीकांतजी शिंदे साहेब आणि श्रीकांतजी शिंदे साहेबांनी खासदार असल्यामुळं त्यांना या ठिकाणी जे पाक पाकनं जे घाण असं कृत्य केलं, जे हिजडेपणाचं जे लक्षण दाखवून दिलं, अशा या पाकची पोलखोल करण्यासाठी त्या ठिकाणी अबुधाबीमध्ये आणि आफ्रिकेमध्ये त्यांचं नेतृत्व या ठिकाणी आज आपण पाहिलं असेल. एक नेतृत्व आपल्यातली आणि आपल्यातलं एक नेतृत्व त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे पाकचा चेहरा हा कशा पद्धतीने दहशतवादी चेहरा आहे आणि त्यांचं कर्म काय आहे हे दाखवून देण्यासाठी या ठिकाणी आपल्या भारताचे मोदी साहेब पंतप्रधान त्यांच्या मार्फत एक शिष्टमंडळ या ठिकाणी गेलेलं आहे आणि त्या गेलेल्या शिष्टमंडळाचं नेतृत्व आपल्या पक्षाचे खासदार एकनाथजी शिंदे साहेब सॉरी एक श्रीकांतजी शिंदे साहेब हे या ठिकाणी करत आहेत. म्हणून आपण या रॅलीमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद घेतला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. निश्चित प्रमाणावर आपल्या या परभणीमध्ये जे जल्लोष साजरा झालेला आहे त्याचं मनोबल आपल्या सैनिकांना मिळणारच आहे अशी आशा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवसेना नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि शिवसेनेचे युवा नेतृत्व खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आदेशावरून महाराष्ट्रभर ही तिरंगा रॅली काढण्यात आलेली आहे. या ठिकाणी तिरंगा रॅली काढण्याचा उद्देश एकच होता की त्यामध्ये जे सीमे सीमेवर जे भारतीय सैनिक जे या ठिकाणी आपल्याला सुरक्षिततेच्या अनुषंगानं काम करत आहेत त्यांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी आणि जे काही त्यांनी जो काही सिंदूर ऑपरेशन सिंदूर जे काही चांगल्या प्रकारे राबवलेलं आहे त्या अनुषंगानं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आदेश केलेला आहे की महाराष्ट्रभर ह्या तिरंगा मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात यावं, जेणेकरून भारतावरील सीमेचे सीमेवरील जे सैनिक आहेत त्यांना प्रोत्साहन आणि त्यांचा उत्साह वाढेल. या अनुषंगाचं या ठिकाणी परभणीमध्ये आज या ठिकाणी रॅली काढण्यात आलेली आहे आणि त्या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर सर्व शिवसैनिकांनी चांगला सहभाग नोंदवलेला आहे. मी त्या सर्व शिवसैनिकाचे आभार व्यक्त करतो आणि त्यानंतर या ठिकाणी मी राजू कापसे यांना विनंती करतो की आपण सांगा.
ही तिरंगा रॅली काढण्यात आलेली आहे. जे पुल पुलवामामध्ये पहलगाममध्ये जे हल्ला झाला त्यामुळे जे दहशतवादीचा खत्मा करण्यात आला, त्यामुळं माननीय उपमुख्य मुख्यमंत्री एक एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी, युवा सैनिक, सर्व युवती सेना व महिला यांनी परभणीमध्ये भव्य दिव्य अशी रॅलीचं आयोजन केलं होतं आणि आज रोजी या आयोजिचं आयोजन या ठिकाणी झालेलं आहे, संपन्न झालेलं आहे.
ठीक आहे. हां,
नमस्कार, मी प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील, शिवसेना युवती जिल्हाध्यक्ष परभणी. आज परभणी येथे भव्य तिरंगा रॅली पार पडली आणि त्याच्यासाठी लोकांनी आम्हाला भरपूर प्रतिसाद दिला. गावोगावातून शिवसैनिक एकत्र आला होता आणि या तिरंगा रॅलीला सपोर्ट केला त्यांनी. ही जी तिरंगा रॅली आहे ती ऑपरेशन सिंदूर जे आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटनी आणि आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे जे ऑपरेशन सिंदूर सिंदूर जे चाललं दहशतवाद्यांना खतम करण्यासाठी, ह्याला सपोर्ट करण्यासाठी आणि आमच्या भारताच्या सीमेवरती जे जवान तिथे आमच्यासाठी, आमच्या सुरक्षेसाठी, पूर्ण भारताच्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी तिथे उभे आहेत आणि जे जवान शहीद झाले आहेत त्यांच्यासाठी सद्भावना व्यक्त करण्यासाठी आज आम्ही ह्या तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. या तिरंगा रॅलीमध्ये परभणीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आनंद काका भरोसे साहेब, युवा जिल्हाध्यक्ष आदरणीय अप्पाराव वावरे साहेब, महिला जिल्हाध्यक्ष गीताताई सूर्यवंशी आणि युवा सेना जिल्हाध्यक्ष प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील, आम्ही सगळ्यांनी इथे आयोजन केलं होतं आणि आम्हाला लोकांनी भरपूर प्रतिसाद दिला. आम्ही लोकांना एवढीच विनंती करतो की ही जी युद्धाची सिच्युएशन असते त्याच्यामध्ये तुम्ही आपल्या देशाला आणि आपल्या सैन्याला सपोर्ट करण्यासाठी असा एकत्र या आणि त्यांचा जो हौसला आहे, करेज आहे ते वाढवा. धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.